नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय शिवराय.
आजची आपली जी मोहीम चालू आहे श्री भीमाशंकर ते श्री शिवनेरी, हा आजचा प्रवास दुसरा दिवस आहे.
हो.
दुसऱ्या दिवसाच्या प्रवासानंतर तो म्हणजे तुम्ही आता या मोहिमेत आलात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो.
आणि सुरुवातीला तुमचं नाव सांगा, म्हणजे आपल्या सर्वांना हे कळेल की आपण कुठल्या विभागातून आलात.
माझं नाव तुषार बजरंगिरी, मी राहतो सातार्डे गाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
आणि तुमची ही किती मोहीम आहे?
ही आमची पहिलीच मोहीम आहे.
अरे वा, म्हणजे ही पहिलीच मोहीम.
हो.
म्हणजे या मोहिमेत येण्यासाठी म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं, म्हणजे कोणाच्या माध्यमातून तुम्ही या मोहिमेत सहभागी झालात?
हे आमचे प्रभाग प्रमुख प्रवीण पाटील म्हणून आहेत, तिरपणगावचे.
हां. हां.
त्यांनी आम्हाला मोहिमेला येण्यासाठी सांगितलं.
त्यांनी सांगितलं ते आपल्याला चुकीचं सांगितलं की म्हणजे चांगलं सांगितलंय आपल्यासाठी?
नाही, चांगलं चांगलं सांगितलं.
म्हणजे कसं वाटतं आता या पहिला दिवस तुमचा, दुसरा दिवस आहे आणि पहिलीच मोहीम आहे, एवढं चालायला लागलंय आपल्याला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. त्याबद्दल सांगायचं झालं तर एकदम खूप म्हणजे खूप बरं वाटतंय आणि त्यांचा अभिमान बाळगायला पाहिजे, ज्यांनी आम्हाला मोहिमेला येण्यासाठी खरोखर प्रोत्साहन केलं.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिथून मावळे किंवा पूर्वीच आपली ज्या वाटेवरून गेलेत किंवा लढाई वगैरे झाली किंवा आणि काय भरपूर म्हणजे गोष्टी घडल्या, त्यांचं लढाई करताना रक्त सांडलं किंवा काय पूर्ण म्हणजे पूर्ण त्याने स्वतःला झोकून दिलं कार्यासाठी, त्या वाटेवरून जाताना आम्हाला खूप अभिमान वाटतो.
हां. हां. गोष्टी घडल्या असतील स्वराज्य कार्यासाठी.
आणि या मातीत आमचा जन्म झाला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचा पण आम्हाला खूप अभिमान आहे.
नक्कीच. आता ही तुमची पहिली मोहीम आहे.
हो हो.
तुम्ही जेव्हा तुम्ही गावाकडे जाल, तुमच्या भागात जाल, तेव्हा तिथल्या तुम्ही तुमच्या बंधूंना, तिथल्या मित्रपरिवाराला तुम्ही काय सांगाल, म्हणजे का मोहिमेत तुम्ही पण आलं पाहिजे, तुम्ही आलात तर आपलं काम आहे की आपण करतो ते बरोबर आहे, पण त्यासोबत आपले जे मित्रपरिवार आहेत ते सुद्धा या गडकोट मोहिमेत सहभागी झाले पाहिजे.
होय हो होय, पूर्ण आम्ही प्रोत्साहन करणार आहे सगळ्यांना, सगळ्या मित्रांना वगैरे, सगळ्या पै पाहुणे सगळ्यांना, गावातील मुलांना सगळ्यांना सांगणार आम्ही मोहिमेचा अनुभव काय झाला, मोहिमेत काय शिकायला मिळतंय, परत <clears throat> मोहिमेच्या अनुभवामुळे आपल्याला काय फायदा होतो, परत मोहिमेमध्ये आपल्याला किती अंतर चालून रोज काय काय शिकायला मिळते, रोज सकाळी उठल्यानंतर व्यायाम घेतला जातो, परत मोहिमेमध्ये आपल्याला खूप ओळखी वगैरे होतात, खूप एक्सपिरियन्स अनुभव मिळतोय आपल्याला.
हां, बरोबर बरोबर बरोबर. महाराष्ट्रभरातून आपल्या जवळजवळ सर्वच जिल्ह्यातील सर्व धारकरी या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यांचा आपला अनुभव त्यांना ऐकायला भेटतो, आपला अनुभव त्यांना सांगायला भेटतो,
हो हो, सांगायला भेटतो. परत खूप लांबून लांबून बाहेर महाराष्ट्रा दुसऱ्या राज्यामधून पण लोक मोहिमेला येतात आणि त्यांचा एक्सपिरियन्स सांगतात मोहिमेचा.
येतात.
मोहीम ही 4-5 दिवस आहे पण खूप आपल्याला शिकवून जाते.
की जीवनामध्ये जगत असताना कोणत्या परिस्थितीत कसे तोंड द्यायचे किंवा काय आपल्याला भरपूर शिकायला भेटतं इथं मोहिमेमध्ये.
बरोबर, म्हणजे आपला दुसरा दिवस तुमचा आहे मला वाटतंय.
हो हो हो.
आणि दुसऱ्या दिवसात तुम्हाला एवढे अनुभव आलेत, एवढे छान अनुभव आलेत.
आणि मोहिमेमुळे आत्मविश्वास पण खूप वाढतो आपला स्वतःचा.
नक्कीच. म्हणजे शिवाजी महाराजांच्या वेळी त्यांच्यावर किती मोठं संकट जरी आले तर ते न डगमगता न थकता त्याने आपलं हिंदवी स्वराज्य उभारलं होतं.
हा. हो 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 हो. हिंदू स्वराज्य उभा केलं.
तर तीच प्रेरणा घेऊन आपण या मोहिमेत चालत असतो.
आणि तीच प्रेरणा करून या आपण मोहिमेमध्ये सहभागी होते आणि या मोहिमेमधून आपल्याला ते शिकायला भेटतं आणि आपण पुढच्या पिढीला पण हेच सांगू शकतो, जे काय काय मोहिमेमध्ये अनुभव घेतले किंवा आपल्या लहान मुलं असतील किंवा गावातील लहान मुलं असतील किंवा गावातील लोक असतील यांना आपण आपले अनुभव सांगू शकतोय.
हां,
म्हणून तर आपण मोहिमेमध्ये भाग घेतोय.
नक्कीच.
बरोबर.
आपल्यासोबत अजून सुद्धा धारकरी आहेत, ते काय सांगणार आहेत का तुम्ही?
हो हो.
आधीच बोलताल. माझं नाव आदेश ज्योतिराम शेळके. मी राणा सातार्डे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथून आलो.
हां, आपली किती मोहीम आहे?
माझी पण ही पहिलीच मोहीम आहे.
हां, कसं वाटतंय मग तुम्हाला आजचा पहिला दुसरा दिवस, पहिली मोहीम?
पहिली मोहीम म्हणजे आमच्या गावचे इथले त्रिपणचे प्रवीण पाटील, सूरज पाटील असे दोन प्रमुख आहेत किंवा धारकरी रोहित पाटील यांनी आपल्याला भिडेगुरूंच्या संपर्कात 2016 साली आम्हाला आणलं.
हां, तिसरा. हां हां
त्यावरून आम्ही म्हणजे काही कारणास्तव आम्हाला मोहिमेला इथून मग येता आलं नाही, पण हा योगायोग आला 2023ला
हां, बरोबर.
या मोहिमेला आलो. पण आपल्याला बरं वाटलं म्हणजे की जे आत्मविश्वास म्हणा किंवा जे आपले धारातीर्थ झालेले पहिले पूर्वज आहेत, मावळे आहेत, त्यांनी या वाटणं आपल्यासाठी म्हणजे रक्त सांडलं की ते आपलं आयुष्य खर्ची पाडलं आपल्यासाठी.
मावळे.
तेव्हा कुठं आपण आज या वाटेने चाललो आहोत.
चालेल. हां, ते आपलं भाग्य आहे, आपण त्या वाट्याने चालतोय.
आपलं भाग्य आहे, आपल्याला अभिमान आहे की या मातीचा आणि या मातीच्या धूळ पाण्यातून आपण त्यांनी जीवन जगलं तसं आपण आज जीवन जगत आहोत की म्हणजे धारकरी आज ते धारातीर्थ झाले, हा धारकरी म्हणून आपण आज जगत आहोत.
हा एक मार्ग आहे धारकरी. हां,
आणि सर्व भिडे गुरूंच्या ह्याच्यापासून चालू झाले आम्ही धारकरी म्हणजे आम्हाला ही होय होय.
गुरूंच्या मार्गदर्शनातून ही सर्व गडकोट मोहीम चालू आहे.
आणि ही आमची पहिलीच मोहीम आहे, त्यामुळे आम्हाला पण इथून पुढं प्रत्येक मोहीम करावीशीच वाटणार, कारण या मोहिमेत सगळं सर्व शिकायला मिळते. आत्मविश्वास म्हणा आपला स्वतःचा, किंवा आपल्याला म्हणजे कोणतीही अडचण आली तरी आपण कसं प्रेरित होऊन पुढे चालायचं आहे हे या मोहिमेतून आपल्याला शिकायला मिळत आहे.
हां, बरोबर, नक्कीच. तर आपण ऐकलेत पन्हाळगड, पन्हाळा विभाग धारकरी बंधूंचे अनुभव हे असतील.
हा, पण होय,
तर हे अनुभव ऐकून आपल्याला नक्कीच म्हणजे एक प्रेरणा मिळेल असेच अनुभव होते, कारण की पहिली मोहीम आहे यांची. आणि जर शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या प्रेरणेतून आपण काय शिकतोय हे या गडकोट मोहीम आल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. त्यामुळे आपण गडकोट मोहीम ही केलीच पाहिजे, जे फक्त वर्षातून एकदाच असते, 4 दिवसाची मोहीम असते.
समजणार नाही, बरोबर, केलीच पाहिजे. कारण हे गडकोट आपल्याला, आपण गडकोट आतापर्यंत 350 वर्ष झाले, हे आपण खंबीरपणे आपल्याला आजही उभे आहे दिमागात, त्याच दिमागात उभे आहेत. ते आपल्याला शिकवतात की आपण खचून न जाता पुन्हा आत्मविश्वासाने लढायचं आहे किंवा आपल्याला आयुष्यात पुढे जायचं आहे, हे गडकोट आपल्याला शिकवतात.
नक्कीच,
त्यामुळे ही गडकोट मोहीम ही आपल्यासाठी चांगलीच आहे, आपल्याला हे गड किल्ले प्रेरणा देतात, त्यामुळे हे गडकोट सुद्धा आपल्याला जपलेच पाहिजे.
बरोबर.
आणि गुरुजींच्याकडे होय.
चालेल, तुमचे खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.
हा, बरे, जय श्रीराम.